धारावी हे एक भारतातील एकमेव असे स्थान आहे जिथे प्रत्येक धर्माचे लोक एकत्र राहतात. आपण पाहत आहात Times of Dharavi, तुमच्या ईश्वर ताथवडेंसोबत. त्याचबरोबर प्रत्येक सण एकमेकांसोबत साजरे केले जातात. ज्याप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैनिक आणि जीवनावर हिंदू मुस्लिम प्रेम दाखविले जाते, त्याचप्रमाणे आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आर्यन ग्रुपने हिंदू मुस्लिम मधील अंतर संपवून प्रेम व बंधुभाव वाढविला पाहिजे, असे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न या ग्रुपने केला आहे.
पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि ही आम्ही जे शिवजयंती साजरी करतोय ते आम्ही शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी करतोय की कारण की शिवाजी महाराजांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. मोस्टली करून जे यंग जनरेशन आहे त्यांना जे बिघडत चाललेत, वेगळ्या वळणावरती चाललेत, तर त्यांचे विचार घेऊन ते सुधारले हवेत. आणि महाराजांनी काय काय केलं स्वराज्यासाठी, स्वतःसाठी तर काही नाही केलं पण स्वराज्यासाठी खूप काही केलं, तसं तुम्ही पण लोकांसाठी काहीतरी करा ते विचार करून.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आर्यन ग्रुपने धारावीकरांच्या अधिकारांबद्दल सांगितले की प्रत्येक धारावीकरांना त्यांच्या पूर्वीच्या घराच्या बदल्यात घर मिळालेच पाहिजे. देशातील बदलत्या राजकारणाबाबत अनिल कासारे यांनी खंत व्यक्त करत बोलले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा राजकारणी वापर करून घेत असून हे फक्त नागरिकांची दिशाभूल करत स्वतःचा बचाव करण्यात करताना दिसत आहेत, परंतु वास्तविक विचारधारा अंमलात आणत नाहीत, हेच दुर्भाग्य आहे. सध्याच्या सुरू असलेल्या राजकारणाचा सामान्य जनतेला फायदा झालेला दिसत नाही.
आज की तारीख में अभी हमारे जो धारावी आर्यन ग्रुप के जो मंडल है, मंडल के अध्यक्ष कल्पेश भितले और हमारे मंडल के आदर्श स्तंभ जो बोलते हैं फिरोज भाई, उन्होंने आपको बताया है कि धारावी के बाहर या पूरे धारावी भी नहीं, पूरे महाराष्ट्र तो हिंदुस्तान में शिवाजी महाराज के नाम पे हर एक अपना डंका बजाता है, मगर जब शिव उनके विचारों पर आचारों पे चलने की नौबत आती है तो उनको साइड में होता है. सिर्फ ना इलेक्शन में राजकारण करते हैं उनके नाम पे बाबा साहब अम्बेडकर और शिवाजी महाराज के नाम पे राजकारण होता है. और जब अगर सत्ता के सत्ता पाने की जब वक्त आता है तब वो क्या करते हैं कि हम अपने घर का और अपने विचारों पे चलते हैं.
आम्हाला आम्ही पहिलं सांगितलं की धारावीमध्ये राहणारा भाडेकरू हा एक दो- कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून राहतो, मतदानाचा हक्क आहे त्याला. आणि आज हा एकदम व्ही आय पी प्रोजेक्ट असल्यामुळे धारावीतल्या प्रत्येक झोपडीधारकाला या ठिकाणी घर मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे तो- जे, जे, जे जे मतदान करतात मग ते भाडेकरूंना पण या ठिकाणी घर मिळालं पाहिजे. तुम्ही भाडे तत्वावर द्या अशी आमची मागणी आहे. आम्ही असं सांगितलं की त्यांना पूर्ण फ्री मध्ये द्या, भाडे तत्वावर द्या, पण धारावीमध्येच द्या. आणि धारावीतला माणूस हा धारावीमध्येच राहणार आहे, धारावीच्या बाहेर जाऊ देणार नाही. हे आम्ही आज शिवचरणी प्रार्थ आम्ही एक शपथ घेतो की धारावीतला व्यक्ती धारावीतच राहणार. आमचा विकासाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही.
महिलांचा आदर संपत आहे. त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार अद्यापही थांबलेले थांबलेले नाहीत. महिला मुली कुठे सुरक्षित आहेत असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला आहे.
अ, ज्या प्रकारे आज आजच्या या युगामध्ये जे महिलांवरती अत्याचार होत आहेत, महिला स्वतंत्र बाहेर फिरू शकत नाही आहे, महिलां महिलांना अ, प्रशिक्षणाची गरज लाग लागत आहे, कर जसं कराटे, ज्युडो शिकण्याची. त्याप्रमाणे अ, जसे आपले शिवछत्रपती महाराजांच्या काळामध्ये ज्या बाईला ज्या ज्याप्रमाणे बायकांना अ, सन्मान होता, बाई अ, फिरू शकत होती मानाने बाहेर, त्याच प्रकारे इज्जत आताही मिळाली पाहिजे. त्यामुळे ज्या प्रकारे इथं अ, दरवर्षीप्रमाणे तिथी अ, आपण छत्रपती शिवाजी महाराजां महाराजांच्या जयंतीचं जयंती जी साजरी करतो, त्या प्र त्याचा उद्देश फक्त हाच आहे की सर्वांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अजूनही जिंदा जिवंत असावे आणि त्याचप्रमाणे महिलांना आदर मिळावा.
टाइम्स ऑफ धारावीकरिता ईश्वर ताथवडेसह आफाक अहमद.